मी आमच्या शाळेचे विद्यार्थी तुमच्यासमोर खाडी किनारी तिवरे नसतील तर हे नाटक सादर करीत आहे. त्यांची नावं आहेत नैतिक संजय तरे, कौशल प्रदीप तरे, गौरव विकास तरे, ऋग्वेद रत्नाकर तरे, ध्रुव दिलीप तरे, जयश्री ज्ञानेश्वर तरे, भार्गव योगेश तरे, गणेश कृष्णा तरे, जिग्नेश अमोल वीर. आणि हे सर्व समुद्राची भूमिका पार पाडत आहेत आणि त्याच्यात आहे एक मित्र आहे जो कांदळवन बनलेला आहे. तर हे सर्व मित्र समुद्रकिनारी फिरत आहेत आणि त्यांच्याकडून हे नाटक हे नाटक आस्वाद घेत. Thank you.
नमस्कार नमस्कार नमस्कार. आज आम्ही विद्याभवन शाळेचे विद्यार्थी तुमच्या समोर सादर करणार आहे खाडी किनारी तिवरे नसतील तर हे नाटक. तर so enjoy it and mind it.
हे तुमचे का भूत आहेत काय भूत?
हा हा असतील, कारण आमच्या आजच्या काय पुढे करायच्या गोष्टी.
मी नाही बघितलं कधी.
अरे मी माणसाचे नाही सांगत भूत, झाडांचे भूत.
अरे वेड्या, झाडांची भूत नसतात, झाडावर भूत असतात.
हे ते बघ झाडाचं भूत.
कुठे?
ते बघ ते बघ झाडाचं भूत. जसे भूताचे पाय उलट असतात तसे त्या झाडाचे मुळे उलट पाण्याच्या बाहेर आले. भूत भूत पला पला भूत.
अरे ते तिवऱ्याचे झाड आहे.
अरे झाड कुठे आहे ती?
नाही रे, ते कांदळवन आहे ती.
अरे ती नाव एका झाडाचे आहे.
हा, जसे कृष्ण चिन्ह आहे तशी. हा बरोबर, त्या क्रिसला चिल्ली काबल टर्शन असं म्हणतात.
हा त्याचं खरं नाव क्रिश आहे.
ह्या झाडांना इंग्लिश मध्ये काय सांगतात रे?
मँग्रोव्ह रे.
काय? मँगो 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 म्हणजे आंबा ना रे?
नाही, मँग्रोव्ह रे.
हा. पण मला हेच समजत नाही, सर्व झाडांची मुळे पाण्यात नाहीतर जमिनीत जातात, मग ह्या झाडांची मुळे उलट पाण्याच्या वर कशी काय आले आहेत?
श्वास घ्यायला, श्वास घ्यायला.
ह्या तिवरांमध्ये खेकडे आणि मासे खूप मिळतात.
पण ही झाडे आमच्याकडे नाही, पूर्वी होती, पण लोकांनी तोडली नुसतं जंगल होतं म्हणून. पण आता भरपूर पाऊस पडतो, समुद्राचे पाणी घरात घुसते. पूर्वी घुसायचे नाही, शुद्ध पाणी पण राहायचे.
म्हणून तिवरांना शोर कीपर म्हणतात.
विकेट कसं ना?
हो हो.
त्या दोन्ही सारखं का रे?
हो रे.
तीव्र किनाऱ्याचे रक्षण करतात, जमिनीचे धूप थांबवतात,
पाण्याची स्पीड कमी करतात, जमिनीत धूप रोखतात, किनाऱ्याचे संरक्षण करतात.
म्हणून तुझ्या गावात पाणी घुसते. तिवराची झाडे लावायला सुरुवात कर तुझ्या गावात.
हो हो करतो.
फक्त एवढाच उपयोग आहे ना, म्हणून लोक त्या झाडांना तोडतात. ती नुसती जंगलासारखी वाढतात, त्याची नुसती झुंबड होते, म्हणून लोक त्या झाडांना तोडतात.
हो, पण खाऱ्या पाण्यात वाढणारे एकमेव झाड आहे ते. ती झाड नसतील मग काय होईल? किनाऱ्याची धूप होऊन जाईल.
गावात घरात खाली घुसेल.
बरेच प्रकारचे पक्षी नष्ट होतील.
त्या झाडावर बरीच पक्षी असतात.
हो हो, मी पण बघितले आहेत.
मासे कमी होतील.
जर काही पण मासे कसे कमी होतील?
काही माशांची प्रजाती अंडी घालतात तिवरात.
खरंच?
हो.
तुम्हाला माहिती आहे का, ही कांदळवनं पाण्यातील प्रदूषण कमी करतात.
म्हणजे ही झाडे नष्ट झाली तर पाण्याचे जीवन संकटात येईल.
अगदी बरोबर. अरे, पाण्याचा जीवनावर प्रभाव पडला तर त्याचा आपल्या जीवनावरही प्रभाव पडणार.
ते कसं काय?
मासे मिळणार नाही खायला एवढंच ना.
आपण नदी तलावातले खाऊ मासे.
असं नसते रे.
ह्या जगात प्रत्येक प्राणी, नद्या, समुद्र हे सर्व एकमेकांवर अवलंबून आहेत.
निसर्गात सगळ्यांचे एक वेगळेच महत्व आहे.
सर्व एकमेकांवर अवलंबून आहेत.
मुलांनो, तुम्ही अगदी बरोबर बोलाल.
तीव्रातून आवाज येते वाटतं.
चल जाऊन बघूया.
मी बोलतो मी. मी बोलतो मी.
इकडे भूत नाही ना मिळणार?
बोला.
कोणतरी भूत?
हे काय वाटते तिकडे?
मला काय वाटतं माहिती का, हे भूत असेल, कारण आमच्या आजोबा सांगायचे त्याकडे भूत राहतात.
मुलांनो, मी भूत नाही बोलत, मी झाड बोलायला लागलाय. तुम्ही मला बोलायला भाग पडलाय. पण आज आमचे अस्तित्व धोक्यात आले आहे. आज जगात आमची संख्या पस्तीस टक्क्याने कमी झाली व भारतीय समुद्र किनारपट्टीवर आमची संख्या चाळीस टक्क्याने कमी झाली. आम्ही नसलो तर किनाऱ्याचे रक्षण कोण करेल? पक्षी, प्राणी, माशांचे प्रजनन कसे होईल? म्हणून मी तुम्हाला विनंती करतो, या मुलांसारखं व्हा, हुशार व्हा, बना, विचार करा. तुम्ही आमचे रक्षण करा, आम्ही तुमचे रक्षण करू.
Help me, help me, oh God.
Help me, help me, oh God.
इन लोगों से मुझे बचाओ.
इन लोगों से मुझे बचाओ.
क्या सोचा था क्या पाया है.
क्या सोचा था क्या पाया है.
इन लोगों से मुझे बचाओ.
इन लोगों से मुझे बचाओ.
Help me, help me, oh God.
Help me, help me, oh God. तुम्ही अगदी बरोबर बोलत आहात. जगात आज सर्वात जास्त तिवरे इंडोनेशियामध्ये आहेत. भारतात चार हजार सातशे सत्याहत्तर स्क्वेअर किलोमीटर तिवरांचे जंगल आहे. सर्वात जास्त तिवरे पश्चिम बंगाल येथे सुंदरबनमध्ये आहे. इतर झाडांपेक्षा चार पट जास्त तिवरे वातावरणातील कार्बन डायऑक्साईड वायू शोषून घेतात व ग्लोबल वॉर्मिंग कमी करण्यास मदत करतात. पाण्यातील प्रदूषण कमी करतात व पाण्यातील जीवन सुरक्षित ठेवतात. त्यांचे संरक्षण करणे आपली जबाबदारी आहे. मग संरक्षण करणार ना?
करायलाच पाहिजे.
धन्यवाद.